आज मी पालक ऑमलेट ब्रेड रेसिपी करणार आहे. ती ही एकदम सोपी आहे, कोणीही करू शकते, एवढी पटकन आणि एकदम सोपी आहे ही डिश. आणि मुलं वगैरे हॉस्टेलला राहतात त्यांच्यासाठी खास करून ही आज रेसिपी मी तयार करणार आहे आणि खूप छान होते, शिवाय पौष्टिक आहे, हेल्दी आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, Alibag Chi Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी अशी रेसिपी करणार आहे की झटपट होणारी आहे आणि ती कोणालाही करता येईल, खास करून ज्यांच्यासाठी जी मुलं हॉस्टेलला किंवा अशी बाहेर रूम घेऊन राहतात त्यांना कोणताही पदार्थ करता येत नाही. जर नाश्त्याला किंवा जर पटकन झटपट जर खायचा असेल काही पदार्थ, म्हणून आज मी पालक ब्रेड ऑमलेट अशी ही रेसिपी करणार आहे. आणि ही हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि पटकन होते आणि खूप छान लागते चवीला, सगळ्यांना आवडेल किंवा आपण घरीही तयार करू शकतो नाश्त्याला किंवा टिफिनला देण्यासाठी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी पालक घेतलेला आहे. पालक हा एकदम फ्रेश आहे, आत्ताच मी गार्डनमधून काढलेला आहे पालकसुद्धा. आणि इथे मिरची घेतलेली आहे तीसुद्धा, आणि कांद्याची पात आहे थोडी थोडी कोथिंबीर, हे सगळं फ्रेश आहे, आत्ताच मी काढून आणलेला आहे. आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे पालक, कोथिंबीर, मिरची वगैरे. आता पालक आहे तो एकदम बारीक कापून घेणार आहे, एकदम बारीक कापायचा आहे. जसं आपण भाजी करतो पालकची तेव्हा एकदम बारीक कापतो, तसं एकदम बारीक कापून घेणार आहे पालक. ब्रेड आहेत, चार अंडी घेतलेली आहेत आणि आलं आहे ते खिसून घेतलेलं आहे थोडंसं, अर्धा चमचा, आणि थोडं लसण घेतलेलं आहे, पण लसण एकदम बारीक केलेलं आहे. आता पालक आहे तो मी कापून घेतलेला आहे, एकदम बारीक कापून घेतलेला आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणून एक मोठं बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेणार आहे. पहिल्यांदा इथे पालक बारीक कापलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि मिरची घेतलेली आहे, आलं आणि लसण, काळी मिरी पावडर अगदी अर्धापेक्षा थोडं जास्त चमच घेतलेला आहे. जेवढं साहित्य आपण घेणार आहोत, जेवढे ब्रेड घ्याल त्यानुसार काळी मिरी पावडरचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि इथे मी थोडीशी कांद्याची पात घालून घेणार आहे. कांद्याची पात नसेल तर नाही घातली तरी चालेल. अगदी चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. हळदीचं प्रमाण अगदी कमी घ्यायचं आहे. आणि मी थोडीशी चिली फ्लेक्स घालून घेणार आहे, अगदी अर्धा चमच.
चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि आता हे मिश्रण आहे ते मिक्स करायचं आहे. नंतर मग ह्याच्यामध्ये अंडी फोडून घालणार आहे. आणि ही रेसिपी आहे ती अगदी झटपट होणारी आहे, कोणीही करू शकते. मुलं वगैरे हॉस्टेलला किंवा बाहेर असतात तर त्यांना पटकन होणारी अशी रेसिपी आहे. ही करायला अगदी सोपी आहे आणि पौष्टिक आणि हेल्दीसुद्धा आहे. अंडी आहेत ती मी ते फोडून घेतलेली आहेत, तर मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण असं व्हाईट आणि हा येल्लो भाग आहे तो पूर्ण असं मिक्स करून घ्यायचा. नंतरच हा पालकमध्ये घालून घ्यायचा आहे, नंतर मग मिक्स होणार नाही. मग पहिल्यांदाच मिक्स करून घ्यायचं आहे. आता अंडा आहे त्याच्यामध्ये घालून घेते आणि पुन्हा असं जरा मिक्स करून घ्यायचं पूर्ण पालकला. असं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आहे ते पूर्ण मिक्स झालेलं आहे, अंडा आणि पालक असं. आता इथे मी तवा ठेवलेला आहे आणि तो गरम झालेला आहे. त्याच्यावर पहिल्यांदा ब्रेड आहे ते थोडेसे असे गरम करून घ्यायचे आहेत, कारण का नंतर मग ते ऑमलेट ह्याला मिक्स केलं की ब्रेड आहे ते जरा मऊसर होतात, म्हणून थोडे असे गरम करून घ्यायचे. नंतर मग बॅटर लावून घ्यायचं आहे. हे ब्रेड गरम करताना नुसतेच तव्यावर गरम करून घ्यायचे, तेल वगैरे घालून घेणार नाही. ब्रेड आहेत ते गरम झालेले आहेत, थोडेसे असे कडक झाले की काढून घ्यायचे, एकदम पण कडक करून घ्यायचे नाहीत. अगदी एक मिनिटभरच उलटसुलट करून घ्यायचे आहेत. आता मी काढून घेते ही ब्रेड आहेत ते. आता इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता ब्रेड आहेत ते ह्या बॅटरमध्ये असे डीप करून घ्यायचे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवरच तयार करून घ्यायचे आहे. ब्रेड आहे ते कडक करून घ्यायचे आहेत, नाहीतर मग असेच ठेवलेत तुम्ही तर ते लगेच मऊ पडतील. म्हणून पहिल्यांदा तव्यावर असे परतून घ्यायचे थोडे.
वरून ब्रेडला थोडंसं बॅटर आहे ते लावून घ्यायचं आहे, पालक वगैरे असं लावून घ्यायचं आहे. डीप केल्यानंतर सगळ्याच ब्रेडला सगळ्या साईडनी लागेल असं नाही, मग नंतर चमच्याने असं लावून घ्यायचं. मस्त वास येतोय ब्रेडचा, अगदी छान. आता उलट करून घेणार आहे. आता उलट करून घेते आणि पुन्हा ह्या बाजूने सुद्धा लागलेलं नसेल बॅटर तर लावून घ्यायचं आहे. तर सगळे ब्रेड आहेत ते उलट करून घेणार आहे आणि पुन्हा थोडंसं बॅटर लावून घेणार आहे वरून. पुन्हा मी उलट केलेले आहेत ब्रेड आणि उलट केल्यानंतर जिथे जिथे बॅटर नसते तिथे तिथे पालकचं बॅटर लावून घेतलेलं आहे. ऑमलेट बॅटर पालकचं लावून घ्यायचं आहे आणि दोन तीन वेळा उलट सुलट करून घ्यायचं. छान अशी कुरकुरीत झाल्यानंतर काढून घेणार आहे. छान अशी कुरकुरीत असे हे ब्रेड तयार झालेले आहेत. पालक ऑमलेट ब्रेड रेसिपी तयार झालेली आहे. अगदी पाच मिनिटातच हे तयार झालेले आहेत, अगदी पटकन. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेते. दोन तीन वेळा उलट सुलट करून घ्यायचे आहेत, मगच तयार होतात व्यवस्थित. आपल्याला जर भूक लागली आणि झटपट जर काय खायचं असेल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे, पटकन अशी होणारी आहे. पालक ऑमलेट ब्रेड तयार झालेली आहे रेसिपी आणि खूप छान लागते चवीला आणि पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि पटकन होणारी आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.